आपल्या टिंबा नाही रे नीट पीठ.
हा.
पीठ टिंबण्यावर आहे सगळं.
पीठ टिंबाय नाही.
हा, नाद करते काय?
नाद करते काय? आत्ता भाकर तयार होती.
तंदूर मारायचे. तेल आणलं कुठं टाकलं?
शिर्या, ते उठू, तेल आण, तेल आण लवकर. आता भाकर करायची आम्हाला. ते बघणार सुद्धा संध्याकाळी म्हणा, त्यांच्या ह्या भाकरी चालू आहे, काय चालू आहे?
काढती तव्यावरची भाकर.
हे अशी करायची असती बघा, हो का? बघून गेले लगेच. ह्या बघा.
आता गणपत खात असतो की भाकर. तवा बी गरम नाही रे.
बघा ना, घेत आहे बघा ना, लोड लवकर. सॉरी हा.
सॉरी ना, मला हे केलंच का?
व्हिडिओ काढायचं का?
अयो.
कळलं का? काढ.
होती तर तुझी आधी.
नग ना, काढ, झाली. एवढीच बनवायची, काढ.
थोडी बनवायची.
हां.
अरे झोपली का सगळेच? नाद करते काय? भाकर बनवली ती. चला या जेवायला सगळी.
बनवू काय का?
हॉटेल 12-12. हा.
एक बनवायची अजून?
बनवू की बारकी अजून एक. लई पीठ घेऊन तो थोडं पोटी पीठ घे. लय जण झाले वात्र बघाय. नीट कर बघ, गोल कर चांगले हा. हा, लय पीठ घेऊ नको रे.
तंदूरच्या मापची तरी हो की.
हॉटेल 1212, द्वारका नगरी पैसे. कोणता रोड आहे? कोणता रोड आहे?
कळंबपरळी रोड.
कळंब परळी रोड. यावंच लागतंय. फुकवते का? अयो. ही द्वारका नगरी. करा करा करून घ्या.
जावंच नाही चालून चांगला मग बस.
जाळ आहे रे, बिना जाळाचे काही हे काय? किती जाळ पाहिजे? हो हाय का जाळ? बघा बरं तुम्ही, दिसतंय का जाळ तुम्हाला? <laughs> शिकायला आम्ही दादा, शिकून घ्यावं लागेल की. केलं एक लगेच जमते जमते. <laughs> मध्ये बसली का?
पापुड्याची बाजू वरून आली पाहिजे.
हे आहे कळंब परळी रोड, मांजरा नदीच्या पुलाच्या अलीकडून हे हॉटेल आपलं. आनंद शिंदे आणि औदुंबर कदम म्हणजे सम्राट कदम हॉटेल 12-12.
पाणी जे आपण लावणार आहे
250 रुपयामध्ये फुल जेवण.
तुम्ही उलट सांगत होता आता पहिले पाणी लावायला.
काय?
पापुडे बाजू बाजू पाणी लावायचं असते.
अरे पुढच्या पापड्याला बाजूला नसते रे.
तेव्हा पापुडा येत असते.
शिव्या देऊ नका, शिव्या देऊ नका, कारण भाकरी चांगल्या व्हायल्यात. आता तुम्ही बाहेर लवकर लावलं भाकर, त्याला काय करावं? घरी बसून लवकर लावत नसती.
जेव जेव. उलट सांगत होता हे पुच्छ.
काय? अरे नाही.
पापुडा ज्या बाजूकून आहे का त्या बाजूकून पाणी लावावं लागतं.
हां.
पाणी लावले कसं होईल? काहीतरी येडेच वारदाना लाग. चला आपलं. नाही हो, बंद झालं मग कोण बंद झालं की मग आणि त्या पहिला दिवस असल्यामुळे बाहेर लवकर सुट्टी घेतली, एक एक बाहेर. उद्यापासून येणार दिवस.
हम्म.
11, 11:30 कमी होता.
जमते का भाकर बघा मला. अशीच असते का? पोळालेली भाकर. शिंदे बाजाराला गेली बघ की. बस ये येडा.
नीट बार.
अरे लय पोळाली रे.
तवाच गरम नाही का, पीठ बी बरोबर होत नाही.
अयो.
राहू दे, बाजू दिले नको. काय होतं ते कसं. लांडगे लाइव्ह आहे.
लाईक कर ना, नुसतं बघू नको, नुसतं बघायचं नसतं रे. काय तुम्ही राव. आज ते केलं मी तुला. अहो तो डबा कर माझा. अहो शिंदे, थोडं गाडी डबा काढून तेवढा दाजीच्या गाडीचा डबा बाजूला काढून त्याला जायचं का थांबायचे?
थांबणार आहे काय?
समजे का समजे?
नाही.
ए भाकर भाजली बघ शिंदे, चल लवकर. हा अरे एवढा हौसाने केली राव अवधून भाकर.
पिठातच काहीतरी प्रॉब्लेम आहे बघ. मोटर.
बाया काय मला नाही काय करून भाकर?
म्हणल्या बाय.
हां.
पीठ बरोबर नाही म्हणल्या.
म्हणजे बरोबर भाजून दिलं नाही रे त्यांनी, म्हणजे नीट करून दिलं नाही नुसतं.
आता उद्याच्याला तर.
म्हणजे बारीक दळून आणलं तर मोठा आणलं चालतं.
आज कोण होता?
आज बुधवार आहे.
गुरुवार म्हणजे इकडला रोड फुल असतो.
हा हिकडला गुरुवार म्हणून सोमवार बाजार ते ह्या साळेगावचा.
साळेगाव.
असंख्य पाऊस पडला, अतिवृष्टीसारखा पाऊस पडला तरी शेतीला आपण ढळू दिलं नाही.
काळ माझा काय सटकन.
निघाली.
अच्छा.
गणपत.
हम्म.
खबर एरियात वन दिसत.